नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे मुलुंड ईस्टला बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती प्रदर्शन चालू आहे. दिवाळी स्पेशल हे प्रदर्शन भरवलेलं आहे. सतरा अठरा एकोणीस ऑक्टोबर सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत टायमिंग असणार आहे. ॲड्रेस वगैरे मी थोडा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. दिवाळीची जर तुमची खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी ना मुलुंड ईस्टला आलेलो आहे. मुलुंड ईस्टवरून आलात ना तर दोन मिनिट अंतरावरती तुम्हाला इकडे यायचं आहे. इथे आला तर बाटा शोरूमच्या बाजूला तुम्हाला इकडे उन्नती प्रदर्शन चालू दिसेल. सतरा अठरा एकोणीस ऑक्टोबर टायमिंग असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इकडे आहे ना भव्य प्रदर्शन चालू आहे. दिवाळी स्पेशल हे प्रदर्शन असणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना हा दिवाळीचा स्टॉल बघायला मिळतो आहे. तुम्ही ते बघू शकता, खूप सुंदर असे आपल्याला इकडे तोरण वगैरे बघायला मिळतात आहे. कसे दादा तोरण,
हे वेगवेगळे प्राईस आहेत त्याचे.
काय किंमत आहे यांची?
तीनशे, चारशे, पाचशे
तीनशे, चारशे, पाचशे.
वेगवेगळे.
ओके. राणी कसे सेट?
हे ऐंशी रुपये दिले, शंभर रुपये, ऐंशी रुपये, दीडशे रुपये,
ओके, दीडशे, शंभर, ऐंशी अशी किंमत आहे. तसं असे छोटे पण दिवे आहेत. तर पुढे आलं तर आपल्याला इकडे साचे बघायला मिळतात. स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं आहेत इकडे, शुभलाभ पण आहे. कसे ते?
दहा दहा रुपये.
दहा दहा रुपये. ओके. तसे इथे पुढे पण आलं तर आपल्याला असंही नॉर्मल पंत्या बघायला मिळतील. हे कसे आहे दादा?
हे अडीचशे रुपयाचा एक आहे.
अडीचशेला एक.
हां, पाचशेला जोडी आहे.
ओके, पाचशेला जोडी आहे ती वसुबारससाठी. आणि ते शुभ दि शुभलाभ पण आहेत, छोट्या पणत्या पण आहेत इथे पाच पाच रुपयाला.
छोट्या म्हणजे पाच पाच रुपयाच्या पंत्या.
ओके. दिवाळीसाठी तुम्हाला पणत्या वगैरे काही घ्यायच्या असतील, इथे उंबरठा पट्टी पण आहे त्यांच्याकडे. तर नक्कीच तुम्ही या दादाच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. त्यांच्याकडे पाठीमागे बघितलं तर आपल्याला आर्टिफिशियल फ्लॉवरचे तोरण वगैरे बघायला मिळाले. त्याच्यामध्ये काही आवडलं तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय स्टॉलवरती आपल्या?
हे सगळे पझल्स आहेत फूडवाले, छोट्या मुलांसाठी हे सगळं काय आहे.
हां, ओके. आणि काय किंमत आहे यांची?
ह्याची फाय फिफ्टी आहे, ह्याची टू फिफ्टी आहे, ह्याची six fifty, one thousand five hundred आहे ह्याची.
okay ओके.
हे सगळं मॅग्नेट वगैरे आहे ह्याला.
मॅग्नेटने.
हो, हे सगळं मॅग्नेट आहे मुलांना.
ओके, बरं. हे कार्डचं काय?
हे कार्ड बॉक्स आहे हा.
कार्ड बॉक्स आहे ना,
हां, हे सुद्धा पझल्स आहेत हे सगळे.
पझल्स आहे. ओके, हा पझलचा गेम आहे.
हा पण पझल आहे. आणि हां, हे रूम फ्रेशनर आहेत.
रूम फ्रेशनर आहेत. ओके,
हा छोटावाला साठला आहे, हा शंभरला आहे. तर वेगवेगळ्या फ्रेग्रन्सचं तुम्हाला भेटू शकतो इथे.
शंभरला. ओके, साठ शंभरच्या रेंजमध्ये तुम्हाला असे फ्रेग्रन्स बघायला मिळतील. तर ह्याच्यामधले पझल्स गेम वगैरे काही आवडले तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
चला तर ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय त्या स्टॉलवर? नमस्कार.
माझं नाव शिल्पा पवार. माझ्या स्टॉलवर हे सगळे हँडमेड क्रोशाच्या वस्तू आहेत. हे आपल्याकडे आसन आहे, ऐंशी रुपयाला एक आहे. छोट्या आपल्याकडे काही मूर्ती असतील तर ठेवू शकता. नैवेद्याची वाटी, दिवा छोटा राहू शकतो. हे दिया होल्डर आहेत आपल्याकडे. समईच्या रांगोळ्या आहेत. ह्या सगळ्या समईच्या मयुरती आहेत. इकडे आपल्याकडे कमळ आहे. लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवू शकता. छोटी समई राहते. तोरणं आहेत आपल्याकडे.
बरं, काय रेंज आहे यांची?
तोरण तीन फुटाचे आहेत सगळे, सहाशेच्या रेंजमध्ये आहे.
बरं, असे रुमाल पण आहेत गोलवाले.
हो, ताटावरचं रुमाल आहे. हे एअरपॉड केस आहे आपल्याकडे.
बरं, तर खूप एअरपॉड केस पण आहे.
की चेन्स आहेत.
ओके, तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात आणि ताईंचा नंबर तुम्हाला डिस्प्लेवरती दिसतच असेल.
हा माझा नंबर आहे.
तर काय इन्क्वायरी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इकडे येऊन शॉपला स्टॉलवरती व्हिजिट करू शकतात. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार
नमस्कार, मी अनुराधा रमेश कोरे. आपले सगळे कोकण प्रोडक्ट आहेत. आता तर दिवाळी चालू झाली आहे, तर आपल्या घरगुती स्पेशल साठ्याची म्हणजे गुळाची पुरणाची करंजी, तसेच आपले घरगुती रव्याचे लाडू तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये ड्रायफ्रूट बघू शकता किती आहे ते, हे बघा. आणि गावठी तुपातले आहेत. ते बघू शकता. आपली गुळ खोबरा वडी आहे, घरगुती भाजणीची चकली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे मालवणी मसाला, ताकातली मिरची, सॉरी सांडगी मिरची, ताकातली मिरची. इकडे बघू शकता आपली शंकरपाळी, हं? घरगुती आपला पातळ पोह्यांचा चिवडा पण आहे. लसूण शेव आहे आपल्याकडे, बेसन लाडू पण आहे आपल्याकडे घरगुती. तर हे दिवाळीचे प्रोडक्ट तर आहेतच, त्याचबरोबर आपल्याकडे जेवणामध्ये चव वाढवणारे लोणची पापड आहेत. भाऊबीज येते तर आपल्याकडे आमरस पण आहे. पहिला दिवस आपण मालवणी लोक चाव दिवस बोलतो. पहिल्या दिवसाला आपल्याला गुळ गुळ पोहे लागतात, तर गावठी पोहे आहेत आपल्याकडे. ड्राय चिवडा आहे हा घर गावचा फेमस झालेला. तसेच आपले हे सगळे गावचे प्रोडक्ट आहेत. शेव लाडू, गुळाचा शेव लाडू, बुंदी लाडू, शेंगदाणा लाडू, त्याच्यानंतर मालवणी खाजा आहे. घरगुती भाजलेले आपले भट्टीचा काजू आहे. तीन प्रकारचे आहेत, सालवाला, बिना सालचा आणि तुकडा काजू. सरबत आहेत. असे बरेच काही आपल्याकडे प्रोडक्ट आहेत. लसूण चटणी, कुळीत पिठी, घावणपीठ, वडेपीठ. तर आजपासून बाटा शोरूमच्या बाजूला मुलुंड ईस्टला एक्झिबिशन चालू आहे. तर माझा स्टॉल नंबर आहे एक, तर तुम्ही जरूर भेट द्या. धन्यवाद.
ताई, नंबर काय आहे?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two four zero three seven nine four five.
चला तर आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, आपुलकीच्या स्टॉलवरती. नमस्कार ताई. हाय ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
हाय, नमस्कार. हम्म, आता दिवाळीसाठी खास हा सुवर्णदीप आहे. अं, हा पंचधातूचा येतो. वेगवेगळ्या तीन रंगांमध्ये आहे, म्हणजे ब्रास जास्त गोल्डन आहे, अं, थोडा ब्राऊन आहे आणि कॉपर सारखा आहे. हा पंचधातूचा बनलेला आहे. त्याच्यावरती आपण इकडे अं, कापूर ठेवू शकतो, भीमसेनी कापूर. आतमध्ये हा दिवा असा हा दिवा आपल्याला ऑफरमध्ये मिळेल, दिवाळीच्या ऑफरमध्ये मिळेल. त्याच्यावर हा पन्नास ग्रॅम भीमसेनी कापूर फ्री आहे.
काय किंमत आहे याची?
ते आपल्याकडे तेराशे पन्नासला अवेलेबल आहे.
ओके
त्याचं तशी प्राईस बघायला गेलं तर सतराशे रुपये आहे.
ओके.
ठीक आहे. हे आहे त्याचे आपण हे लक लक्ष्मीपूजन निमित्त रेडी रांगोळी बनवली आहे. सनबोर्डची आहे, थिकनेस वगैरे खूप छान आहे.
ओके.
हे आहे वेगवेगळे अत्तर आहेत, हनुमान चालीसा आहे, गणपती अथर्व शीर्ष आहे.
याची काय किंमत आहे?
सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये.
सव्वाशे रुपये.
वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आहेत, कार कार हँगिंग आहेत,
ओके.
दगडी दिवे.
दगडी दिवे पण आहे. कसे आहेत हे?
हो, पाचशेपासून आहेत, पाचशेपासून पुढे आहेत.
पाचशे रुपयापासून पुढे आहे.
हो.
ओके.
त्याच्यानंतर हे सरस्वती पाटी, मॅग्नेट्स आहेत.
सरस्वती पाटी आहे. ओके.
आपल्याकडे अगदी प्रीमियम क्वालिटीचा रोजचा धूपस्टिक आहे.
धूपस्टिक आहे. ओके.
बरंच काही काही आहे, रूम फ्रेशनर वगैरे आहेत.
खूप सारे आहेत, खूप सारे प्रोडक्ट्स आहेत.
आणि असं
असे घुंगरू कडी वगैरे आहे, लक्ष्मीची पावलं पण आहेत आपल्याकडे. दगडी दिवे आपण बघितले. तसं इकडे आपल्याला मोत्यांमध्ये अनेक ऑप्शन्स बघायला मिळतात. आज वसुबारस आहे तर त्यासाठी पण आहे. इकडे आपल्याला कुंकवाचा करंडा वगैरे ते बघवा बघायला मिळतो आहे.
खास कंदील पण बघा तिकडे
तसंच इकडे दिवाळी येते तर इकडे ना कंदील पण आहे त्यांच्या स्टॉलवरती, तुम्ही ते बघू शकतात. इकडे असे रांगोळीचे साचे पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साचे तुम्ही ते बघू शकतात. काय किंमत आहे ताई यांची?
शंभर पासून ते अगदी अडीचशे पर्यंत आहे.
ओके, शंभरपासून अडीचशे रुपयापर्यंत आहे. स्वामी समर्थ हे आपण घराच्या म्हणजे घरा दरवाजावरती आपण लावू शकतो. अशा या पाट्या आहेत, स्वामींचं हे घर स्वामींचं आहे वगैरे असं. तसंच इकडे आपल्याला मोठ्या अशा रांगोळ्या बघायला मिळतात आहे, साचे वगैरे तुम्ही इकडे बघू शकता. दगडी दिवे, ओके, दगडी सेट आहे पूर्ण.
हा दगडी सेट बघ,
हा हा कसा आहे ताई?
हा पूर्ण ना पंचवीसशे रुपयाचा सेट आहे. नऊ वस्तू आहेत त्याच्यामध्ये.
पंचवीसशे रुपये. ओके. आणि विठ्ठल रखुमाई?
ही अकराशे रुपयाची आहे, ही अडीचशे रुपयाची आहे.
हां, अडीचशे रुपये.
हो.
ओके. तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि ताई कॉन्टॅक्ट नंबर काय तुझा? हा ताईचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, डिस्प्लेवरती दिस.
Nine double zero four three five eight eight four four.
हो, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव मेघा देसाई, स्मार्ट कलेक्शन म्हणून ब्रँड आहे. आता दिवाळीसाठी आपण नवीन नवीन बॅग आणलेले आहेत. हे स्लिंग बॅग आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन बेल्ट आहेत. एक असा पण आहे जाडावाला आणि छोटा हवा असेल तर छोटा पण मिळतो.
ओके
तसंच ह्या एक नवीन आणलेली आहे लेदर लुक, लेदर नाही सेमी लेदर आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे यावेळेस कलकत्ता लेदर नवीन आणलेले आहेत.
ओके, याची काय रेंज असेल?
साडेसातशे, साडेतेराशे, साडेतेराशे. ही मोठी आहे साडेपंधराशे. बाकी तर आपल्याकडे असतातच. लेदरमध्ये ही पण आहे एक नवीन वेगळी.
ओके
तर अशा वेगवेगळ्या बॅग आणलेल्याच आहेत. अशा छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील. ही एक नवीन आहे, ही सहाशेच्या रेंजमध्ये.
ओके
ह्या टोट बॅग आहे, ही एक नवीन आहे. ह्या पण विथ स्लिंग आहे, हातात पण पकडू शकतो. प्लस अशा बारीक सारीक माझ्याकडे असतात की टोट बॅग आहे, ते सगळ्या टोट बॅग आहेत मोठ्या तशा. तुमच्या स्लिंगच्या पण आहेत, त्या स्लिंगवाल्या पण आहेत.
ओके
आणि अशा लेदर, आता लेदरच्या पण आणल्यात क्लच वगैरे.
ओके.
हे असे लेदरचे क्लच आहेत, हे three fifty Three फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
यांची काय किंमत आहे? Three fifty. Okay. आणि ह्या कशा आहेत?
हे गॉगल कवर किंवा चष्मा कवर, ते दोनशे वीस.
गॉगल पाऊच आहे ना? ओके, दोनशे वीस रुपयाला. ओके.
असं वेगवेगळे आहे, नेहमी असतात ते असतातच. बाकी या स्लिंग
कशी आहे ही?
ही साडेसहाशे साडेसहाशे साडेपाचशे साडे अडीचशेपासून आपल्याकडे सुरुवात आहे.
साडेसहाशे रुपये. ओके,
आणि ह्या अशामध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत.
बरं. तर ह्याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर काय?
हां, eight zero eight two one four nine seven double five. माझ्या स्टॉलला नक्की भेट द्या.
Thank you.
धन्यवाद.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे निशा क्रिएशनवरती.
यस, नमस्कार, मेरा नाम निशा रावल है और मैं टेम्पल ज्वेलरी, कॉटन का ज्वेलरी, हैंडमेड ज्वेलरीज है सारी।
नमस्कार.
और ये तोरण है और ये टेबल डेकोरेशन का भी सब सामान है साथ में। आपके घर में कोई ओकेज़न हो तो चार चांद लग जाता है, गणपति हो या फंक्शन हो कोई। ये पीछे आप डिज़ाइंस देख सकते हैं.
काय प्राईज आहे?
ये नौ सौ, आठ सौ, हज़ार, बारह सौ, क्योंकि ये सारी एक एक चीज़ हाथ से बनाई हुई है, कुछ भी रेडीमेड नहीं है.
ओके. ओके, यांची काय रेंज आहे?
ये एक्चुअली पंद्रह सौ का है, पर आज इसको मैंने डिस्काउंट में सेवन फिफ्टी में दे रही हूँ. मैंने इस डिस्काउंट भी रखा हुआ है दिवाली के हिसाब से.
ओके.
और ये सारी टेम्पल ज्वेलरीज है, आप शादी वगैरह में, ये रेडीमेड है.
ओके, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you, happy Diwali.
चला जाऊन पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव श्रुती बोडस आहे. मी अ, मुलुंड ईस्टमध्येच राहते. गेले पंधरा वर्ष मी या ज्वेलरीचा बिझनेस करते. हे जवळजवळ प्रत्येक आयटम मी स्वतः बनवते. तुमचे मणी मोती काय असतील तर मी कस्टमाइज पण तुम्हाला करून देते. आपण नेपाळहून, हैदराबादहून पर्ल्स आणतो, तसंही करून मिळेल. हे सर्व गॅरंटीचे मायक्रोप्लेटेड आहेत. इयरिंग्स आहेत आपल्याकडे. मग
ओके, इयरिंग्स कसे आहेत हे प्राईस?
पन्नासहून सुरुवात आहे, दोनशेपर्यंत आहेत. ह्या बुगड्या आहेत आपल्याकडे दोन प्रकारच्या.
दोनशेपर्यंत आहे.
ह्या प्रेसच्या आहेत, प्रेसच्या नथी आहेत इथे.
ओके.
हां, प्रेसच्या नथी.
नथी पण आहे.
आणि हे सर्व बजेटेड, म्हणजे आजकाल घालायला म्हणून चारशेपासून सुरुवात आहे. हा अख्खा सेट तुम्हाला पाचशेला पडेल. छोटं मोठे का गळ्यातलं आणि कानातल्या सहित. हे सर्व दोनशेला ठुशा गोल्डन आणि ब्लॅक अशा आहेत. हे पायातलं आहे आपल्याकडे अडीचशेला.
ओके. पायातला पण आहे. ओके.
मंगळसूत्र आहेत, फिंगर रिंग्स आहेत.
मंगळसूत्र पण आहेत. कसे अ, काय रे प्राईज आहे यांची?
फिंगर रिंग्स शंभरला आहेत.
बरं,
मंगळसूत्र शंभरहून सुरुवात होऊन दोनशेपर्यंत.
दोनशेपर्यंत आहेत. ओके, आणि बांगड्या कशा त्या?
बांगड्या पण पन्नासहून सुरुवात आहे अगदी, ते घेऊन ते पाचशेपर्यंत.
हो, बरं. आणि जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
ऑनलाईन माझा contact number nine eight two zero six five double nine zero five, Shruti jewellery नावाने आहे.
Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
अ, नमस्कार, मैं कोनिया हूँ. अ, हमारा नया कलेक्शन आया है साड़ीज़ में एंड ज्वेलरीज. तो अभी नया फुल मंगलसूत्र स्टॉक किया है और ये नेकलेसेस भी नए कलेक्शंस है, रिंग्स बैंगल्स, हारम्स, ये सब. एंड साड़ीज़ में silk saris, cotton saris, Kolkata south cotton, ये सब है. एंड स्पेशली ऑफर्स भी है दिवाली के लिए, तो आप विजिट कीजिए.
ओके, आणि स्टार्टिंग काय प्राईज आहे?
साड़ीज़ का सेवन हंड्रेड से स्टार्टिंग है.
Okay, thank you.
या.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. अ, आपल्याकडे यावेळेस अ, मंगळसूत्रामध्ये नवीन कलेक्शन आलेले आहे. विक्टोरियन मंगळसूत्र आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स मिळतील.
ओके,
त्यानंतर अ, आपल्याकडे हे ब्रेसलेट आलेले आहेत डायमंडमध्ये. हे तुम्ही असं बघू शकता, जे मी हातात एक वेअर केले, हे थ्री हंड्रेडला येईल.
काय प्राईज आहे? थ्री हंड्रेडला.
त्यानंतर हे पैंजण आहे, हे आपल्याकडे फक्त हंड्रेड रुपीजला आहे.
ओके, पैजण पण आहे. ओके,
त्यानंतर हे असे काही सेट आले आहेत.
सेट पण आहे. कसे ते?
हां, हे टू फिफ्टी, कुठलाही घेतलं तरी टू फिफ्टी.
टू फिफ्टीला. ओके, बरं. आणि लाँग कानातले कसे?
हे अ, कानवेल आहे, हे फाईव्ह हंड्रेडला येणार. ह्याच्यात तुम्हाला डिझाईन मिळून जाईल.
फाय. ओके,
त्यानंतर ह्या बेंटेक्समध्ये बँगल्स आहेत वेगवेगळे.
बरं. काय प्राईज आहे यांची?
अ, ह्या टू फिफ्टी.
टू फिफ्टीला. बरं. आणि हे कडे पण आहेत ना आपल्याकडे? कसे ते कडे?
हे वन फिफ्टी, वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
वन फिफ्टीला आहे. बरं. तसंच क्लिप्स वगैरे आहेत ना, कसे ते?
नंतर हे काही क्लिप्स वगैरे आहेत. हे थ्री हंड्रेड, टू फिफ्टी वेगवेगळे आहेत.
तीनशे रुपयाला. ओके, साडेतीनशे तीनशेच्या रेंजमध्ये आहेत.
शंभरपासून स्टार्टिंग आहे.
शंभरपासून सुरुवात आहे. ओके. तसंच
त्यानंतर हे काही मायक्रोमध्ये हे झुमके आहेत.
झुमके पण आहेत. बरं, कसे ते?
हे हे टू फिफ्टी.
टू फिफ्टीला. ओके. तसं इकडे आपल्याला आहे ना नेकलेसचे असे सेट्स बघायला मिळाले आहेत. कसे ते ताई सेट?
हे वेगवेगळे प्राईज आहे. टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे आणि ह्याच्यात सुद्धा काही नवीन आले आहेत.
दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. ओके, त्याच्यामध्ये पण नवीन आहे.
हे डिझाईन आहे.
ओके, हे डिझाईन आहेत ना?
हां, हे वेगवेगळे आहे.
बरं. ओके, तर खूप सुंदर असं ज्वेलरीचं आपण तिकडे कलेक्शन बघितलं.
हे एक एलिफंटमध्ये आहे.
ओके, तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात.
Thank you.
Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार, माझं नाव शर्वरी शिल्पी, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या स्टॉलवर तुम्हाला विविध प्रकारच्या नाईटी मिळतील. कॉटन नाईटी, एम्ब्रॉयडरी आहेत, विविध प्रकारच्या एम्ब्रॉयडरी नाईटी आहेत, बाटिकमध्ये आहेत.
ओके,
परत एक लेस मिळते तुम्हाला नाईटी.
ही फुल साईज आहे ना?
याच्यामध्ये कलर्स आहेत, फुल साईज आहे.
ओके,
अजरकमध्ये आहे, मेगा स्लीव.
अजरकमध्ये. ओके, काय किंमत असेल यांची?
अजरकचे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. ओके
अजरकमध्ये पण तीन चार प्रकार आहेत, म्हणजे तीन चार प्रिंट्स आहेत अजरकमध्ये.
ओके, तीन चार प्रिंट्स आहेत त्याच्यात.
एम्ब्रॉयडरीमध्ये आहे, कॉटनमध्ये.
ओके, एम्ब्रॉयडरीमध्ये.
कलर्स मिळतील याच्यामध्ये.
ओके, कलर्स पण आहे त्याच्यात.
कलर्स आहेत.
ओके, एम्ब्रॉयडरीमध्ये आहे आणि याच्यामध्ये कलर्स बघायला मिळतील तुम्हाला. ओके,
परत तुम्हाला कफ्तान आहे.
कफ्तान पण आहे. इथे आपण बघितलं तर कफ्तान तुम्हाला इथे बघायला मिळते आहे. नाईटी ही पण फुल साईज आहे ना?
हो, कफ्तान ॲडजस्टेबल असतं. तुम्ही असं हे केलं की तुमची बॉडी फिटिंगप्रमाणे ॲडजस्ट करू शकता.
एक्स ओके ओके, ॲडजस्ट करू शकतो. काय किंमत आहे याची?
कफ्तान चारशे रुपये.
चारशे रुपये. ओके,
कफ्तान चारशे. ही एक नवीन पॅटर्न आलेला आहे नाईटीमध्ये.
हा एक नवीन पॅटर्न आपण बघतो आहे नाईटीमध्ये.
फुल एम्ब्रॉयडरी आहे.
फुल एम्ब्रॉयडरी. हो,
नेकला एम्ब्रॉयडरी प्रिंट आहे, हाताला प्रिंट आहे आणि सेम प्रिंट बॅक साईडला आहे.
बॅक साईडला पण आहे.
म्हणजे फ्रंट अँड बॅक तुम्हाला दोन्ही साईडला याची प्रिंट मिळते. याची साडेतीनशे आहे. ही एक आहे. हँडला आणि तुम्हाला नेकला एम्ब्रॉयडरी येणार आहे.
ओके, इथे आपल्याला हँडला आणि नेकला एम्ब्रॉयडरी आहे.
त्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला चार कलर्स मिळतील याच्यामध्ये.
बरं, ह्याच्यात चार कलर अवेलेबल आहे. बरं, तर खूप सुंदर असं आपण इकडे नाईटीचा कलेक्शन बघितला.
अल्पाईनमध्ये आहेत, एम्ब्रॉयडरीमध्ये नाईटी
अल्पाईनमध्ये आहे. ओके, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर ह्याच्यामधली कोणतीही नाईटी जर तुम्हाला आवडली ना तर नक्कीच तुम्ही ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात.
अल्पाईनमध्ये आहे.
ही काय प्राईज आहे हिची?
ह्याची साडेसातशे.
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 तर बाकीचेही तुम्हाला इकडे अंडर गार्मेंट्स वगैरे बघायला मिळते. ही कोणती आहे?
Short नाही.
Okay, short short nightie पण आहे. तर ह्याच्यामध्ये कोणतीही नाईटी आवडली तर
ही पण जयपुरी आहे. ही पण जयपुरी.
जयपुरी आहे. ओके, जयपुरी नाईटी आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकता. खूप सारं कलेक्शन आहे त्यांच्याकडे नाईटीमध्ये.
तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकार अंडरगार्मेंट्स पण आहेत माझ्याकडे.
अंडर गार्मेंट्स वगैरे पण आहे.
अंडरगार्मेंट्समध्ये तुम्हाला एल एमपासून फोर एक्सेलपर्यंत साईज मिळतील आणि ब्रामध्ये तुम्हाला इनरवेअरमध्ये झिरो थर्टीपासून फोर्टी फोरपर्यंत तुम्हाला साईज मिळेल. स्पोर्ट्स ब्रा अवेलेबल होतील, पिरियड पॅन्टी अवेलेबल होतील. कॉन्टॅक्ट करा nine six one nine six five one four double seven.
Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय ताई आपल्या स्टॉलवरती?
आमच्याकडे सगळं कोकण मेवा आहेत, पण यावेळेला आम्ही थोडंसं नवीन आणलं आहे कन्सेप्ट. जो जो रेग्युलर आपला काजू असतो ना, त्याच्यामध्ये फ्लेवर्ड आणले सगळे.
ओके,
त्याच्यामध्ये मसाला आहे, ओनियन आहे, त्याच्यानंतर चीज आहे, मॅगी आहे, हा चिली आहे, काळी मिरी आहे, हा सॉल्टेड आहे, हा मिक्स फ्लेवरमध्ये आहे आणि पेरी पेरी आहे.
चिली आहे. ओके,
अजूनही बरेच फ्लेवर आहेत, सध्या तरी एवढे आहेत.
ओके, बरं,
त्याच्यामध्ये पुन्हा आले प पाव जे खोबऱ्यावडीमध्ये तीन फ्लेवर आहेत तिथे. आणि या ह्या चॉकलेट्स आहेत, हे पेरू आहे, कैरी आहे, आंबा आहे, आंबा पोळी आहे.
ओके, चॉकलेट्स आहेत. ओके,
आणि हे पाचक आहे जे आवळ्याचं आहे, आवळा आणि आल्याचं चूर्ण असतं तसं.
बरं. तर असे काही तुम्हाला फ्लेवर काजू वगैरे घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात.
हां, कारण का इथे अमेझॉन ॲमेझॉनला बघितलं तर खूप कॉस्टली आहेत, पण आम्ही आता दिवाळीच्या निमित्ताने खास सवलतमध्ये कमीमध्ये देतो आहे आणि ऑफर पण चालू आहे.
ओके,
आजच्या दिवशी ऑफर मिळेल चांगली.
चालेल. तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, दीपसी आर्टवरती आलेलो आहे. त्यांचं इन्स्टा पण अकाउंट तुम्ही ते बघू शकतात. यांच्याकडे आहे ना रेडीमेड रांगोळी आपल्याला इथे बघायला मिळतील. काय किंमत आहे यांच्या?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयापासून सुरुवात आहे ना. आणि मोठ्या कशा आहेत त्या?
मोठ्या आठशेच्या आहेत, सातशेच्या आहेत.
ओके, आठशे सातशेच्या रेंजमध्ये आहे.
हां, ह्या वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
हे वॉशेबल आहेत ना सगळ्या?
हे वॉशेबल आहेत.
ओके. आणि ह्या कशा रेडीमेड?
ह्या रेडी रांगोळ्या आहेत.
हां,
दीडशे रुपये, तीनशे रुपये. ही पैठणी पण आहे,
पैठणी पण आहे. बरं, कशी आहे?
ही पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला आहे. ओके. आता इथे दोनशे रुपयाला तुळशीची रांगोळी आहे, लक्ष्मीचे पावलं, पणत्या वगैरे आहेत. उंबरठा रांगोळी आहे आपल्याकडे, अशा तुम्हाला तयार करून भेटतील. तसंच की होल्डर वगैरे पण आहे तिकडे, बाकीचे काचेचे आहेत ना? ओके. तर अशा प्रकारचे जर तुम्हाला रांगोळ्या वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात किंवा तुम्ही त्यांच्या इन्स्टा अकाउंटला जाऊन नक्कीच व्हिजिट करू शकता. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. सोलार दिवे आहेत हे.
ओके,
याच्यामध्ये मंत्राचे दिवे आणि विदाऊट मंत्राचे पण आहेत.
बरं, काय किंमत आहे?
दोन थाउजंडपासून स्टार्टिंग आहे आणि याच्यामध्ये दोन तास आपल्याला चार्ज करायला लागतात आणि बारा तास हा दिवा राहतो. हा मंत्र दिवा असा आहे. व्हॅल्यूम बघा एवढा मोठा आहे. याच्यात टोटल बावीस मंत्र आहे. हा संस्कार मंत्र जो आहे तो नऊ मंत्राचा दिवा आहे.
हां
याच्यामध्ये तारक मंत्र स्वामी समर्थांचा, वदनी कवळे घेता मनाचे श्लोक शुभम करोती.
आहे. ओके. आणि हे बाकीचे कसे आहेत?
हा सिल्वर दिवा स्टीलचा दिवा आहे, हा थाउजंडचा आहे. हा सिल्वर आहे तो अकराशेचा आहे. हे साडेबाराशेच आहे. याच्यामध्ये समई आहे. याच्यामध्ये हा गणपती आहे, त्याच्यामध्ये लक्ष्मी अष्टविनायक ते भेटे. कार दिया पण आहे, गणपती आहे, स्वामी समर्थ आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे.
ओके,
ही ब्रासची आहे, समई आहे, सिल्वरमध्ये पण मिळणार तुम्हाला.
समय आहे. ओके,
आणि आपल्या नाईट लॅम्प आहे, मेघडंबरी पण आहे शिवाजी महाराजची.
मेघडंबरी पण आहे आपल्याकडे. ओके. तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात किंवा ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. ताई, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven seven three eight eight six two two six four, Supriya Pagare.
Okay, thank you.
Thank you.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी मीनल वर्तक. आपलं ब्रँडचं नाव आहे देवनागरी कलेक्शन. आपल्याकडे सगळ्या टाईपची ज्वेलरी असते. सुंदर असे कडे आलेले आहे, वॉटरप्रूफ आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इयरिंग्सची रेंजसुद्धा आपल्याकडे चाळीसपासून अगदी नऊशे रुपयापर्यंत आहे. ब्रेसलेट आहे, क्लिपचं कलेक्शन आहे, फिंगरिंग्स आहेत आणि हेअर ॲक्सेसरीजमध्ये पण तुम्हाला नवीन कलेक्शन मिळेल.
ओके
गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण खूप छान असे हे आहेत भाऊबीजे
भाऊबीजसाठी. ओके. तसेच हेअर ॲक्सेसरीज पण आहे, तुम्ही ते बघू शकता. तीस रुपयापासून असे क्लिप्स वगैरे ता चालू होतात आहेत. तर असे काही तुम्हाला कलेक्शन घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.